नागोठणे येथील ऐतिहासिक पुलावरून अंबा नदीत उडी मारलेल्या महिलेचा मृतदेह JSW कंपनीजवळ सापडला. बुधवारी सकाळच्या वेळी अलका लहू वाघमारे, वय 68, राहणार चिकणी या महिलेने नागोठणे येथील ऐतिहासिक पुलावरून थेट आंबा नदीत उडी मारली. पावसामुळे नदीचा प्रवाह अत्यंत तीव्र असल्याने त्या वाहून गेल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. स्थानिक नागरिक, पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन दलांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून शोध मोहीम सुरू केली होती. या घटनेनंतर तातडीने सुरू झालेल्या शोधकार्यात SVRSS rescue टीमसह शोधकार्य करणाऱ्या NVSSR rescue टीमच्या प्रयत्नांना अखेर यश आले असून अलका वाघमारे यांचा मृतदेह JSW कंपनीच्या परिसराजवळ नदीकिनारी सापडलाय. तीव्र प्रवाहामुळे शोध मोहिमेला अडथळे येत होते, परंतु स्थानिक प्रशासन आणि स्वयंसेवी कार्यकर्त्यांच्या सहकार्याने मृतदेह शोधण्यात यश आले आहे. महिलेच्या मृतदेहाची ओळख पटली असून पुढील तपास नागोठणे पोलीस करीत आहेत.
प्रथमेश, आमच्या संस्थेचे अध्यक्ष प्रथमेश राक्षेकर यांच्या थ्रू आम्ही इकडे आलेलो आपल्या महिलेचा मृतदेह रिकवर करायसाठी, सर्चिंग करायसाठी. त्या महिलेचा मृतदेह SVRSS सागर दयंबेकर याच्या आणि याच्या टीमला मिळालेला आहे. आम्ही आमची संस्था NVSSR आणि टीम यांचाही प्रयत्न होता की त्यांना मदत व्हावी आणि तो मृतदेह मिळालेला आहे. इथे आम्ही आमचं हे थांबवत आहोत, शोध मोहीम थांबवत आहोत. आलेलो होतो. आमच्या संस्थेचं नाव आहे NVSSR, निसर्ग वन्यजीव संरक्षण संवर्धन संस्था. आमच्या इथे SVRSS ही टीम इथे 3 दिवस अथक प्रयत्न करत आहे. त्यांच्या मदतीसाठी आम्ही आज इथे स्वतःहून म्हटलं आपण इथे येऊन आपल्या टीमला मदत करावी म्हणून आम्ही इथे आलो होतो. परंतु त्यांच्या अथक प्रयत्नांनी त्यांना त्या महिलेचा मृतदेह आपल्या धरमतर खाडी JSW कंपनीच्या मागे मिळालेला आहे. त्यांच्या चांगल्या प्रयत्नाने त्यांना यश आलेलं आहे. आमचाही हेतू होता की त्यांना आम्ही मदत करावी आणि त्यांच्यासोबत आपल्या खांद्याला खांदा लावून आम्ही त्यांच्यासोबत जावं. ग्रुप ग्रामपंचायत नागोठणेचे पण आभार मानतो आम्ही, कारण आम्हाला वेळेवर बोट अवेलेबल करून दिली त्यांनी. त्यामुळे त्यांचे आम्ही NVSSR टीमकडून धन्यवाद करतो.
Janoday करिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.